Ratnagiri जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील कासे ग्रामपंचायत हद्दीत रखडलेल्या जलजीवन मिशन योजनेविरोधात ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. या योजनेमुळे आधीच अर्धवट पाणी योजना आणि या नवीन योजनेमुळे गावातील पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे संतप्त ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्ते थेट ग्रामपंचायतीत पोहोचले. इथल्या सरपंच आणि सरकारी यंत्रणेला चांगलेच धारेवर धरण्यात आले. जोपर्यंत गावाला पाणी मिळत नाही तोपर्यंत काम करू देणार नसल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी ग्रामस्थांनी पाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात जोरदार हल्लाबोल केलाय.
या गावामध्ये ही ग्रामपंचायत कासे आणि आसावे अशी दोन गावांची मिळून ग्रुप ग्रामपंचायत आहे. जलजीवन योजनेमधून या दोन्ही गावाला स्वतंत्र पाणी योजना मंजूर झालेली असताना पूर्ण एक वर्ष या कामाला कार्यारंभ आदेश दिल्यानंतर देखील एक वर्ष ही योजना सुरू झालेली नाही. गेल्या महिन्यामध्ये त्या मक्तेदारांनी ही योजना सुरू केली आणि सुरू केल्यानंतर जो उद्भव चालू होता, लोकांना जे पिण्याचं पाणी सुरू होतं तेच मुळात बंद करून टाकलं आणि लोकांना जे शुद्ध पाणी मिळत होतं त्याच्याऐवजी गढूळ पाणी लोकांच्या घरामध्ये यायला लागलं. जनतेची अशी अपेक्षा होती, ग्रामपंचायतीची अशी अपेक्षा होती की सुरू असलेली योजना ज्यावेळेला तुम्ही त्याच्यावर काम करता तेव्हा त्याला पर्यायी तुम्ही उपलब्ध करून दिला पाहिजे, लोकांना पाणी मिळवून दिलं पाहिजे, ही प्रशासनाची जबाबदारी होती. आणि त्यामुळे ठेकेदाराला त्यांनी काम बंद करा किंवा आम्हाला पाणी चांगलं मिळालं पाहिजे त्या पद्धतीनं काम करा अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर मक्तेदारानं अरेरावी करून काम बंद केलं नाही. प्रशासनानं ज्या पद्धती त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे होता तो त्याने केला नाही. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली की आपण आज त्या गावामध्ये जाऊ, लोकांशी भेटू, त्या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी बोलावून घ्या, त्यांच्या अडचणी समजून घ्या आणि त्याच्यावर मार्ग काढा. परंतु दुर्दैवानं आजही तो मक्तेदार या ठिकाणी आलेला नाही. त्याच्याकडे या तालुक्यातल्या जवळपास 28 योजना आहेत या एका तालुक्यातल्या. जिल्ह्यामध्ये किती योजना आहेत मला कल्पना नाही. आणि त्यामुळे एवढ्या योजना घेतल्यानंतर हा माणूस त्या कामाला न्याय देऊ शकत नाही, ही सगळ्यांचीच मानसिकता आहे. परंतु तरी देखील एक अरेरावी कामाची स्वतःची मस्ती याच्यामध्ये गावाचं नुकसान होते, सर्वसामान्य लोकांना जे पाणी मिळालं पाहिजे ते मिळत नाही, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.